दूरचा प्रवास करणाऱ्या प्रवाशांना एसटी सवलत देणार. काय आहे ही योजना? एसटी महामंडळाची आर्थिक स्थिती दिवसेंदिवस बिकट होत चालली असताना नुकतीच महामंडळाने आपली एक श्वेतपत्रिका जाहीर केली आहे. ही श्वेतपत्रिका म्हणजे एसटीच्या 45 वर्षाच्या आर्थिक प्रवासाचा आरसाच आहे. संचित तोटा 10,000 कोटी रुपयांवर पोहोचला आहे. त्यातच शासनाकडे एसटीची तब्बल 7,000 कोटींची थकीत देणे बाकी आहेत. त्यामुळे हे आर्थिक आव्हान अधिकच गंभीर होत आहे. या श्वेतपत्रिकेत अनेक योजना जाहीर करण्यात आल्या आहेत. त्यातील एक महत्त्वाची योजना लांब पल्ल्याचा प्रवास करणाऱ्या विना सवलतीच्या प्रवाशांना तिकीट दरात सवलत देण्याचा विचार महामंडळ करत आहे. तसंच सवलतधारकांसाठी national common mobility card NCMC योजना राबवली जाणार आहे. प्रवास अधिक सोयीस्कर करण्यासाठी ETIM आणि ORS सारखे प्रकल्पही राबवले जाणार आहेत. प्रवाशांच्या सुरक्षतेसाठी सर्व ST बसमध्ये CCTV कॅमेरे बसवण्याचं नियोजनही करण्यात आलं आहे. लवकरच एसटीच्या ताफ्यात 5300 Electric Bus, 5000 LNG बस आणि 1000 CNG बस दाखल होणार आहेत. त्याचबरोबर महामंडळाच्या जागांवर पेट्रोल पंप तसेच BOT आणि PPP तत्वावर व्यावसायिक विकास करण्यात येणार आहे. राजस्व वाढवण्यासाठी उत्पन्न 22 कोटीवरून थेट 100 कोटीपर्यंत नेण्याचं टार्गेट आहे. जुन्या स्क्रॅप बस ताफा हद्दपार होणार असून प्रत्येक डेपो आणि बस स्थानकाची स्वच्छता, सुविधा सुधारण्यात येणार आहेत. मात्र या श्वेतपत्रिकेवर एसटी कर्मचारी संघटनाकडून टीकाही झाली आहे. ही फक्त शिळ्या कडेला ऊत असं महाराष्ट्र एसटी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनी संताप व्यक्त केला आहे. त्यांचं म्हणणं आहे की जोपर्यंत 7,000 कोटींच्या थकीत रकमेवर तोडगा निघत नाही, तोपर्यंत अशा पत्रिकांचा फारसा उपयोग नाही. एसटी महामंडळाचे अध्यक्ष आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आश्वासन दिलं की 2.5 ते 3 वर्षात एसटीमध्ये मोठे बदल दिसतील. आर्थिक शिस्त, नवीन बस थापा, सुविधा आणि उत्पन्नवाढीच्या योजनांमुळे एसटी पुन्हा सशक्त होईल. प्रवाशांना दिलासा मिळणार का आणि योजनांची यादी प्रत्यक्षात उतरवली जाईल का, याबद्दल तुम्हाला काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्कीच कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी MSRTC Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.